हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. दीप्तीज मॅजिक मसालामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला जे दिसते आहे ती गव्हाची चपाती नाहीये, तर आज आपण millet ची चपाती बनवणार आहे. अगदी गव्हाच्या चपातीसारखीच सॉफ्ट आणि मस्त फुललेली चपाती इथे तयार होते. चला तर मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. तर आज मी ज्वारीची चपाती बनवणार आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर एका कढईमध्ये एक वाटी पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. आता पाण्याला आपल्याला उकळी आणायची आहे. याच्यामध्ये मीठ किंवा तेल अजिबात घालायचं नाहीये आणि ज्या वाटीने आपण पाणी मोजून घेणार आहे त्याच वाटीने चाळलेलं छान बारीक दळलेलं ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये आता हे ज्वारीचं पीठ घालायचं आहे आणि गॅस अगदी कमी करून हे छानपैकी एकत्र करायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकताय छान असा आता पिठाचा गोळा तयार होत आहे. आता इथे पाणी थोडंसं जास्त किंवा कमी झालं तरी सुद्धा चालेल, पण आपण पाणी आणि पीठ दोन्ही एकाच वाटीने मोजून घेतलंय, त्यामुळे हे प्रमाण परफेक्ट होणार आहे. आता पीठ आणि पाणी चांगलं एकत्र केल्यावरती गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि 10 मिनिटांसाठी हे असंच झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर एका मोठ्या परातीमध्ये हा पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पीठ अगदी चिकटसर वाटतं आहे. आता पीठ चांगलं गरमच आहे, त्यामुळे एका ग्लासच्या साहाय्याने आपण हे चांगलं एकजीव करून घेणार आहे, मळून घेणार आहे. तर हे बघा छानपैकी पीठ पाणी एकत्र मळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता हाताला थोडा थोडा पाण्याचा हात लावून याचे आपल्याला जेवढ्या मोठ्या चपात्या लाटायच्या आहेत त्या आकारामध्ये गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर साधारणतः लिंबापेक्षा थोडेसे मोठे इथे गोळे मी बनवून घेत आहे, तुम्ही बघू शकताय. आता इथे पाण्याचं प्रमाण जर कमी झालेलं असेल तर आपला गोळा बनवताना लगेच हाताला लक्षात येतं, किंवा पाणी थोडंसं जर जास्त जरी झालेलं असेल तर आपण ही चपाती जेव्हा एक एक लाटत जातो तर हे पीठ पाणी शोषून घेत असतं, त्यामुळे इथे तोही प्रश्न येणार नाही. तर हे बघा छान अशी इथे पिठाचे गोळे सर्व बनवून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण एका डब्यामध्ये ठेवायचे आहेत आणि सर्व छानपैकी झाकून ठेवायचे आहे. आता ही जी ज्वारीची चपाती आपण बनवत आहे ना, ती अगदी गव्हाच्या चपातीसारखीच आपण लाटून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय छान असा आता एक गोळा आपल्याला पोळपाटावरती घ्यायचा आहे आणि मस्तपैकी तो पोळपाटावरती मळून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी चिकन गोळा इथे आपल्या पिठाचा तयार होणार आहे. आणि त्यानंतर ज्वारीच्या सुक्या पिठामध्ये हा गोळा घोळवून छानशी त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर बऱ्याच जणांचं असं असतं की ज्वारीची आपल्याला भाकरी थापता येत नाही, किंवा भाकरी जरी थापता येत असती तर ती जाडसर होते, मग खाल्ल्यानंतर अगदी पोट जडजड वाटतं, त्यामुळे असं होऊ नये. आणि महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांना जरी तुम्हाला ज्वारीची चपाती किंवा ज्वारी त्यांना खाऊ घालायची असेल तर अशा पद्धतीने चपाती बनवून द्या, त्यांना कळणार सुद्धा नाही की ही ज्वारीची आहे की गव्हाची आहे.
इथे तुम्ही बघू शकताय, इथे आपण पोळी छानसर एकदम पातळ लाटून घेतलेली आहे आणि कडा अजिबात चिरलेल्या सुद्धा नाहीयेत. आता इथे पोळी लाटताना जर कडा चिरत असतील म्हणजे पीठ थोडंसं ड्राय आहे तर काही नाही, पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि छानसा गोळा बनवून घ्यायचा आणि मस्त अशी इथे पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी चपातीपेक्षा सुद्धा पातळ पोळी इथे ज्वारीची लाटल्या जाते. त्यानंतर तवा चांगला तापवून घ्यायचा आहे. आज मी लोखंडी तव्यावरती ह्या चपात्या भाजणार आहे. तवा तापलेला आहे, त्यावरती आता ही पोळी आपण घातलेली आहे आणि आता इथे पोळीवर तुम्ही बघू शकताय छोटे छोटे फुगे यायला लागलेले. तर आता आपल्याला ही पोळी पलटायची आहे, कारण जर जास्त प्रमाणात फुगे येण्याची आपण वाट बघितली तर दुसऱ्या बाजूने ती अगदी चिरल्या चिरल्यासारखी भाजल्या जाते. उलट पलट करून आपण ही पोळी भाजून घेणार आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे, अगदीच कमी गॅसवरती ही पोळी भाजायची नाही, मग ती कडक होते. तर हे बघा, उचटणीने किंवा एखाद्या स्वच्छ रुमालाने आपण ही पोळी छानशी सर्व बाजूने दाबून दाबून भाजून घेऊ शकतो. चपातीपेक्षा ही पूर्णपणे अगदी छान गोलसर अशी इथे ही पोळी फुगते. इथे मस्त अशी millet ची ज्वारीची चपाती आपली तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपण बाकी सुद्धा ज्वारीच्या चपाती बनवून घेऊया. आता ही चपाती अगदी तुम्ही लहान 1 वर्षाच्या बाळाला सुद्धा देऊ शकता आणि ज्वारी अशी ही वर्षभर खाल्ली तरी ती छानच असते, कारण ज्वारी ही थंड असते. आता ही ज्वारीची भाकरी तुम्ही कुठलीही भाजी असो किंवा मटन चिकन सोबत खाऊ शकता किंवा यापासून तुम्ही veg roll non veg roll सुद्धा बनवून टिफिनला देऊ शकता. अगदीच फिश करी सोबत सुद्धा छान लागते. तर इथे बघू शकताय तुम्ही अगदी 2 पापुद्र्यांची पोळी इथे तयार झालेली आहे. तेव्हा फ्रेंड्स, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.